जो घेऊ जो घेऊ.
बस झालं आता. <laughs> आता काही एकटंच का विचारते का पिकलंस? तू आणू गेलस ना ते फणसाक. गोल्डन आहे बघा, फणस घेऊन आलाय गावावरून. ए पेपर नाही ओढायचा रे.
अरे किती केलाय.
हम्म, चांगलाच पिकलाय. थांब, मी येणार आहे, नाकाला टीक लागेल नाही तर.
गोड आहे.
सांग गोड आहे का कसा आहे तो? बघतोय बघ कसं. तू म्हणशील दे मला तिथेच दे, मी खात बसतोय.
हा भेटणार आहे त्याला.
थांब गोल्डन, एवढं काय?
अरे
ए गोल्डन पाटी हो. बरं आणखी हवाय.
तो पोटबीट बिघडलं तर.
ए नको खाऊ जास्त तू. आंबा नाही आहे तो खायला.
जो घेऊ जो घेऊ.
बस झालं आता. <laughs> त्याचं असं असतं की तुम्ही जितकं खाल तितकं मी पण खाणार. असं बसायचं. ए गोल्डी, मला वाटलं जवळ येत. <laughs> कोयत्याला तेल लावलं तो बघतोय. <laughs> गोटी पळवायची होती त्याला. त्याचं लक्ष गोट्यांवर आहे. असाच बसून राहायचा.
एक दिवस त्यांना देत आहे.
हम्म हम्म. ए गोल्डी बसून राहा तिथेच. बघतोय बघ कसा. पुढच्या वेळी गोल्डन फणस कापणार आहे म्हणून लक्ष ठेवून बघतोय कसा कापतोयस ते. गोल्डन मध्ये मी काय कापेन भर, मी एवढा नारळ सोलतो फणस खायचीच.
गोल्डन ती नजर बघ. नुसतं लक्ष त्या फणसावर आहे.
त्याला नवीन दिसतंय ना काहीतरी.
हम्म.
मला काढायला आता.
हम्म. त्याने आणलं नाही ना तो फणस, म्हणून तो आणखी.
हम्म.
काय गोल्डन एवढा खातलस नाही ना?
त्यातलं गोट्या पण चांगला भेटला काढायला.
आहा. हम्म. असेच उडवायचे आता. तो मालक खातो तिकडे. <laughs> तो म्हणे, आता काय एकटंच खाल्लंस. गोल्डीचा जीव वर खाली होतोय. एवढं दिसतंय जास्त मला मिळणार की नाही.